महाराष्ट्राच्या निवडणूक आखाड्यामध्ये NDA आघाडी आणि इंडिया आघाडी यामध्ये थेट लढाई होणार आहे असे दिसून येत आहे. त्या दृष्टीने प्रत्येक पक्ष आपला उमेदवार घोषित करत आहे. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना घेरण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र याबाबत राज्यातील जनतेचा कौल नेमका कुणाच्या बाजूने आहे याबाबत धक्कादायक सर्वे समोर येत आहे. या सर्वेमधील ओपिनियन पोलचे आकडे पाहून महायुती आणि मविआ या दोघांचे टेन्शन वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. महाराष्ट्राच्या महायुतीमध्ये भाजपासह एकनाथ शिंदे, अजित पवार, रामदास आठवले आणि महादेव जानकर सहभागी आहेत. तर महाराष्ट्रामधून इंडिया आघाडीमध्ये शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना सहभागी आहे. मतांच्या आकडेवारीचा विचार केला तर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये काटेकी टक्कर दिसून येत आहे. या आकडेवारीनुसार दोन्ही युतींना समसमान 41% मतं पडण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यात 18% अन्य पक्षाला मतं पडण्याची शक्यता आहे. या आकडेवारीनुसार जनतेचा कौल नेमका कोणत्या पक्षाच्या बाजूने आहे हे स्पष्ट होत नाही. त्यामुळे दोन्ही युतींचं टेन्शन वाढलेलं दिसून येत आहे. अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.